मंडळी नमस्कार. मंडळी, bangladeshमध्ये सध्या अभूतपूर्व अस्थिर वातावरण निर्माण झालं आहे आणि पंतप्रधान sheikh hasina यांनी राजीनामा देत देश देखील सोडला. शेकडो विद्यार्थी bangladeshच्या रस्त्यावर उतरले आहेत. तर bangladeshमध्ये विद्यार्थी रस्त्यावर का उतरले असतील, तर त्याभोवतीचं राजकारण किंवा मुद्दा आहे आरक्षणाचा. आरक्षणाच्या या मुद्द्याभोवती इथल्या विद्यार्थ्यांनी आंदोलन सुरू केलं होतं आणि हसीना यांच्या राजीनाम्याची मागणी केली होती. 1971 साली झालेल्या स्वातंत्र्य आंदोलनातल्या माजी स्वातंत्र्य सैनिकांच्या नातेवाईकांना bangladesh सरकारनं 30% आरक्षणाची तरतूद करण्याचा निर्णय घेतला होता आणि तिथूनच वादाची ठिणगी खऱ्या अर्थानं पडली होती. 2018मध्ये या आरक्षणाला देशभरात विरोध झाला होता, तेव्हा काही काळासाठी आरक्षण हे हटवलं देखील होतं. मात्र जुलै 2024मध्ये पुन्हा एकदा हसीना यांचं सरकार आल्यानंतर तिथल्या उच्च न्यायालयाने 30% आरक्षणाचा निर्णय लागू केला. जुलै महिन्यातच सुरू झालेल्या या आंदोलनामुळे आजवर 200 पेक्षा जास्त लोकांचा मृत्यू झाला आहे, तर शेकडो गंभीरही आहेत. विशेषतः 4 ऑगस्ट रोजी ढाका इथं या आंदोलनानं हिंसक वळण घेतलं. नंतर हे प्रकरण तिथल्या सुप्रीम कोर्टात गेलं. सुप्रीम कोर्टानं आरक्षण रद्द करण्याचा निर्णय घेतला आणि केवळ 7% इतकंच देशात आरक्षण राहील अशी तरतूद मागे केली होती. त्यानंतर आंदोलन थांबवलं देखील होतं. मात्र त्या आंदोलनानं नंतर राजकीय वळण घेतलं. काही नवीन मागण्या आंदोलकांनी शासनासमोर ठेवल्या आणि पुन्हा हे आंदोलन सुरू झालं. 4 ऑगस्ट रोजी ढाका इथं हजारो आंदोलक विद्यार्थी तरुण यांनी पंतप्रधानांच्या निवासस्थानाला वेढा दिला. आंदोलक पंतप्रधानांच्या राजीनाम्यावर ठाम होते. अशा परिस्थितीमध्ये निवासस्थानात राहणं sheikh hasina यांच्यासाठी सुरक्षित नव्हतं. त्यामुळे त्यांनी राजीनामा देत लष्कराच्या मदतीनं देश सोडला. sheikh hasina यांच्यानंतर तिथल्या सरकारवर आता लष्करानं ताबा घेतलाय. तात्पुरतं सरकार देखील स्थापन करण्याचा विचार सुरू आहे. खरं तर जुलै महिन्यातच या आंदोलनाला सुरुवात झाली होती. देशभरातल्या अनेक महत्त्वाच्या शहरामध्ये विद्यार्थ्यांनी हे आंदोलन पेटवलं होतं. आरक्षणाविषयी शासनाने घेतलेला निर्णय रद्द करण्यात यावा आणि पंतप्रधान sheikh hasina यांनी पायउतार व्हावं अशी मागणी या आंदोलकांची होती. या आंदोलनामुळे शासनाचे अनेक टॅक्स देण्यासाठी नागरिकांनी नकार दिला होता. सार्वजनिक वाहतूक असेल, वाहनांवर बंदी घालण्यात आली होती. सत्ताधारी आवामी लीग या पक्षाचे समर्थक आणि आंदोलकांमध्ये काही काळ चकमकही झाल्याचं आपण पाहिलं. याच चकमकीच्या दरम्यान सिराजगंज इथल्या पोलीस ठाण्यावर आंदोलकांनी हल्ला करत ते पेटून दिलं होतं आणि या आगीच्या घटनेमध्ये 13 पोलिसांचा होरपळून मृत्यू झाला. sheikh hasina यांचे वडील शेख मुजीब हे स्वतंत्र bangladeshचे पहिले राष्ट्रपती आणि पंतप्रधान होते. पुढे लष्करानं त्यांची हत्या केली आणि कुटुंबातल्या 17 लोकांची देखील हत्या झाली होती. त्यावेळी sheikh hasina आणि त्यांची बहीण शेख रेहाना या दोघी विदेशात असल्यामुळे बचावल्या होत्या. दरम्यानच्या काही काळात त्या भारतातही वास्तव्याला होत्या. 1981मध्ये त्या पुन्हा bangladeshत परतल्या आणि तिथं जाऊन त्यांनी त्यांचा पक्ष आवामी लीग या पक्षाचा विस्तार केला आणि पुढे जाऊन 1996ला sheikh hasina पहिल्यांदा bangladeshच्या पंतप्रधान झाल्या. 5 वर्ष पंतप्रधान राहिल्यानंतर मधल्या काळात सत्तांतर झालं. त्यानंतर पुन्हा एकदा 2009 साली दुसऱ्यांदा पंतप्रधान sheikh hasina पुन्हा झाल्या आणि तेव्हापासून आजपर्यंत bangladeshच्या पंतप्रधान sheikh hasina याच आहेत. यंदाच्या अर्थात 2024च्या जानेवारीमध्ये झालेल्या निवडणुकीत त्यांनी 300 पैकी 200 जागांवर विजय मिळवला. दरम्यान हसीना यांच्या पक्षाचा बहुमताने झालेल्या विजयानंतर अनेक देशांच्या प्रतिक्रिया उलटसुलट उमटल्या. निवडणुकीत हसीना यांनी अफरातफर केल्याचा आरोप देखील त्यातून करण्यात आला आणि याच प्रतिक्रिया या आंदोलकांच्या माध्यमातून देखील दिसून आल्या.
मंडळी, तर अशा पद्धतीनं अभूतपूर्व परिस्थिती सध्या bangladeshमध्ये निर्माण झालेली आहे. आगामी काळात bangladeshच्या शेजारी असणाऱ्या राष्ट्रांमध्ये त्याचे काय पडसाद उमटतात किंवा त्याच्यामध्ये शेजारील देश काय निर्णय घेतात, bangladeshला स्थिर सरकार देण्यासाठी काय प्रयत्न होतो, हे देखील आपल्याला काही काळात कळणार आहे. तुर्तास वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा Kadak Baat.